आमदार संजीवरेड्डी बोदकुरवार यांच्या प्रचारार्थ शहरात पदयात्रा. आमदार संजीवरेड्डी बोदकुरवार यांनी विकासकामांतून बदलविला मतदारसंघाचा चेहरा मोहरा. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी विधानसभा मतदारसंघात निवडणूककरिता उमेदवार आपल्या विजय मिळविण्यासाठी मतदारांचे मन जिंकण्याकरिता प्रचार माध्यमाने अनेक प्रयत्न करीत आहे. परंतु वणीचे विकास पुरुष म्हणून ओळखले जाणारे महायुतीचे उमेदवार आमदार संजीवरेड्डी बोदकुरवार यांनी दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी दणदणीत विजय संपादन केला आणि यावेळी सुद्धा त्यांचा विजय पक्का मानला जात आहे. कारण आमदार संजीवरेड्डी बोदकुरवार यांनी विकासकामांतून बदलविला मतदारसंघाचा चेहरा मोहरा म्हणून सतरा नोव्हेंबरला महायुतीचे उमेदवार आमदार संजीवरेड्डी बोदकुरवार यांच्या प्रचारार्थ शहरात पदयात्रा काढण्यात आली होती. दरम्यान शहरातील अनेक ठिकाणी नागरिकांकडून मोठ्या उत्सवात आमदार संजीवरेड्डी बोदकुरवार यांचा स्वागत करण्यात आले होते. या पदयात्रे नागरी व महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सध्या प्रचाराच्या अंतिम फेरीत उद्या सायंकाळी पाच वाजता प्रचार बंद होणार आहे. आज मी महायुतीचा उमेदवार म्हणून संपूर्ण महायुतीच्या नेत्यासमवेत भाजपच्या प्रमुख पदासह संपूर्ण वणी शहर पिंजून काढतो. काल चार वाजता वणी शहरात सुरुवात केली. आज सकाळी जैन लॉट असो, रवीनगर असो, काळे लॉट असो, विठ्ठलवाडी असो, रवीनगर अशा अनेक बाजू फिरत आता आम्ही जिल्हा परिषदच्या चालले जातो. शहरामध्ये प्रचंड उत्साह, आनंद विशेषतः महिला बहिणीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात दिसत होते. सर्व बाजूचा मी केला विकास, सिमेंटचे रस्ते, नाल्या, सर्व पिण्याचं पाणी, उद्यानं यामुळे शहरामध्ये निश्चितपणे अतिशय चांगलं वातावरण आहे. प्रचंड लीड शहरात अनपेक्षितपणे त्यांना अपेक्षा नाही एवढी मोठी लीड त्या वणी शहरात भाजपा महायुतीचा उमेदवार म्हणून मला मिळणार आहे. त्यामुळे माझा विजय निश्चित आहे.
महायुतीच्या या आमच्या उमेदवाराच्या सोबत आम्ही सतत ग्रामीण भाग पिंजून काढला. वणी तालुका, ग्रामीण भाग, झरी तालुका आणि मारेगाव तालुका कालपर्यंत. आणि काल संध्याकाळपासून वणी शहराचा हे सुरू झाला, आपला दौरा घरोघरच्या विजय चालू आहे आणि आजही तो दिवसभर राहणार आहे. सर्वत्र लोकांच्या मनामध्ये एक चांगली भावना आहे की संजीव रेड्डी आमदार झाले, गेल्या दहा वर्षापासून त्यांनी विकास कामं जी करून दाखवली, बोलण्यापेक्षा करून दाखवली आणि ते आम्ही आज फिरत असताना त्याचे रिझल्ट पाहत आहोत.
त्यामुळे लोकांना खूप काही सांगण्याची, समजून सांगण्याची गरज नाही. आम्ही याच्या आधीच्या निवडणुका पाहिल्या दहा वर्षापूर्वीच्या, तेव्हा असे रस्ते आम्हाला कुठेही पाहायला मिळाले नाही. सिमेंट रस्ते गट्टू बसवलेले आहे, रोड रुंदीकरण झालेलं आहे, नाल्या गल्ल्या ते ड्रेनेजची जी समस्या होती ती आता बंद झालेली आहे, संपलेली आहे. त्यामुळे सर्वत्र विजयाची आशा सर्व लोकांमध्ये संजीवरेड्डी बोदकुरवार यांच्या विजयाची आशा निर्माण झाली, उत्पन्न झाली आहे. आणि म्हणून आम्ही ही निवडणूक तेवढ्या ताकदीने, आम्हाला लोकांनी दिलेली ही ऊर्जा आहे, ती ऊर्जा घेऊन आम्ही तेवढ्या ताकदीने ही निवडणूक लढत आहोत. आणि या निवडणुकीत Bharatiya Janata party, Shiv Sena, Republican party Athawale आणि राष्ट्रवादी अजित पवार या सगळ्यांच्या आशीर्वादाने ही निवडणूक आम्ही जिंकणार, यामध्ये आम्हाला कुठलीही शंका नाही.